रांजणगाव MIDCमध्ये गुंडांची वाढती दहशत, पोलिसांचं अर्थपूर्ण दुर्लक्ष. रांजणगाव गणपती देवस्थानचे माजी अध्यक्ष बबनराव कुटे यांची जीप अडवून वाहनाची तोडफोड केली आहे. या प्रकरणी कुटे यांनी रांजणगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार MIDCतील एमटेक कंपनीचे परचेस मॅनेजर विठ्ठल जोशी यांना मंगळवारी बबनराव कुटे हे कामासाठी त्यांना भेटायला स्कॉर्पिओ जीपमधून कंपनीत गेले होते. तेथील काम आटपून दुपारी 4च्या सुमारास कंपनीतून बाहेर पडत असताना कंपनीच्या प्रवेशद्वाराबाहेर थांबलेले जय मल्हार ग्रुपचे सुहास मलगुंडे आणि इतर तिघांनी त्यांची जीप अडवली. सुहास मलगुंडे यांनी कुटे यांना शिवीगाळ आणि दमदाटी केली आणि इतरांनी हातातील लोखंडी रॉडनं जीपच्या सर्व काचा फोडल्या. गाडीच्या टपावर आणि बॉनेटवरही रॉडनं घाव घालून नुकसान केलं. कुटे यांना जीवे मारण्याची धमकी देऊन टोळकं निघून गेलं. असं असताना पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास फौजदार शशिकांत भोसले करतायत. या प्रकरणी पोलीस निरीक्षक वाघमोडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. या प्रकरणी एका सामाजिक कार्यकर्त्यानं तडजोड केल्याची चर्चा परिसरात होतीये.
आज रोजी सकाळी मला एमटेकचे परचेस मॅनेजर विठ्ठल जोशी यांचा फोन आला होता. त्यांनी मला एका बिलच्या संदर्भात डिस्कससाठी बोलवलं होतं. त्या संदर्भात मी दुपारी 3 वाजता त्यांना टायमिंग दिला. दुपारी 3 वाजता मी बरोबर एमटेक ह्या कंपनीमध्ये गेलो. एमटेकमध्ये कंपनीमध्ये गेल्यावर आमचं जरा TVSचं आणि रांजणगाववरनं TVSला मटेरियल न्यायचं त्या संदर्भात डिस्कस झालं आणि हे झाल्याच्यानंतर मी माझं काम उरकून खाली उतरलो. पार्किंगमधून गाडी घेतली एमटेकच्या आणि गेटवर आल्यावर सुहास मलगुंडे आणि 4-5 जण मला एक टामी आणि गज घेऊन माझ्यावर धावून आले. माझ्या गाडीच्यावर पुढं काचवर हल्ला केला. मी गाडी सोडून कंपनीच्या गेटमध्ये आतमध्ये गेलो म्हणून मी वाचलो, नाहीतर माझ्यावर हा जीव घेणे हल्ला होता.
प्रतिनिधी अनिल सोनवणेसह cameraman Rohan Sonawane, NTV news, Shirur.